देवळाली प्रवरा शहरामध्ये दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आंबी रोड या ठिकाणी संजय मोरे यांच्या शेळीवर बिबट्याने हल्ला करून ती शेळी गतप्राण झाली. तसेच जुना बेलापूर रोड चव्हाण वस्ती या ठिकाणी दत्तू भानुदास चव्हाण यांच्या शेळीवर देखील बिबट्याचा हल्ला झाला. यामध्ये देखील ती शेळी गतप्राण झाली. त्यानंतर वनरक्षक अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता माननीय वनपरिक्षेत्र अधिकारी साहेब यू के पाचारणे यांच्या आदेशाने राहुरीचे वनपाल आर एस रायकर तसेच राहुरीचे वनरक्षक एस एस जाधव व शिणारे बाबासाहेब यांनी घटनास्थळी येऊन तातडीने पंचनामा केला. नागरिकांनी वनविभागीय अधिकाऱ्यांविषयी समाधान व्यक्त केलं, परंतु असं अनेक दिवसापासून बिबट्यांचा सर्रास वावर अवतीभोवती पाहायला मिळतो. यापूर्वी कित्येक ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये शेळ्या, कुत्रे, कोंबड्या यांच्यावर बिबट्याने हल्ला केला. आता तर कालवडीवर देखील हल्ले करतात. यापूर्वी देवीचा मळा कदम वस्ती या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्या त्याच्या घरासमोर लावलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये बिबट्या वावरताना दिसून आला होता. त्यामुळे देवळाली प्रवरातील नागरिकांनी पिंजरा लावण्यात यावा असं वन विभागीय अधिकारी यांच्याकडे नागरिकांनी मागणी केली आहे. कारण बिबट्याच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे बिबटे शेतकऱ्यांच्या शेडमध्ये घुसून शेळ्यांवर हल्ला चढवतात. त्यामुळे देवळाली प्रवरा शहरातील नागरिक त्रस्त झाले असून त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण पसरलं. उपस्थित नागरिक अमोल वाळुंज, नितीन शंकर ढूस, सुरेश माळी, प्रकाश चव्हाण, बापूसाहेब दिघे, रवी गोलवड, संदीप मोरे, विशाल चव्हाण आदींसह नागरिक उपस्थित होते.